श्रीराम जय राम जय जय राम. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त रंभ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 3 जुलै. आजचे बोधवचन: संतचरणी विश्वास, त्याने भगवंत जोडला खास. श्रीराम. संत चरण रजकणाने जीवाचा उद्धार होतो. जीवाला स्वतःची ओळख होते. जीवाला आत्मज्ञान होते. मी मर्त्य देह नसून मी अविनाशी आत्मा आहे हे ज्ञान संत संगतीने होते. एक सिंहाचा छावा काही कारणामुळे रानात चुकला. एका धनगराला दया आली. त्याने त्या छावाला घरी आणले. छावा मेंढ्यांच्या कळपात मोठा झाला. मेंढ्यांच्या प्रमाणे बे बे असा ओरडू लागला. एका सिंहाने हे पाहिलं. त्याने छावाला पकडून गुहेत आणलं, पण मेंढ्यांच्या प्रमाणे त्याचे ओरडणे थांबेना. छाव्याला स्वतःची ओळख पटेना. एका निर्मळ सरोवराच्या काठी छाव्यासह सिंह गेला. त्याला सिंहाने त्याचे प्रतिबिंब दाखवले. छाव्याला त्याचे स्वरूप ज्ञान झाले. आसमंत दणाणून टाकणारी सिंह गर्जना त्या छाव्याने केली. संत सहवासाने साधकाला असे स्वरूपज्ञान होते. भगवंत आणि संत एकरूप असतात. भगवत रूप झालेला संत भेटणे ही तशी दुर्मिळ गोष्ट आहे. वासुदेवाः सर्वमिदं स महात्मा स दुर्लभः असे भगवंतानेच म्हटले आहे. एक संस्कृत सुभाषित मोठे अर्थपूर्ण आहे. शैले शैले न माणिक्यम मौक्तिकम न गजे गजे, साधवो न हि सर्वत्र चंदनम न वने वने. माणिक, मोती आणि चंदन सर्वत्र नसतात, त्याप्रमाणे साधू संतही काही पदोपदी आढळत नाहीत.
पूर्वसुकृताने योगायोगाने अशी दुर्लभ संतसंगती लाभली तरी संतांची ओळख पटायला हवी. त्यासाठी आपल्यापाशी थोडे तरी संतपण असायला हवे. आपल्याला शिपाई, पोस्टमन, तिकीट तपासनीस, पट्टेवाला हे सहज ओळखू येतात. तसा बाह्यांगावरून संत ओळखता येणार नाही. तो जनकाप्रमाणे राजा असेल किंवा शबरीप्रमाणे भिल्लीण असेल, सजनाप्रमाणे कसाई असेल किंवा कबीराप्रमाणे विणकर असेल, मीरेप्रमाणे राणी असेल किंवा जनीप्रमाणे दासी असेल, बंकाप्रमाणे अडाणी असेल किंवा नाथाप्रमाणे शब्दप्रभू असेल. संतांचे रूप ओळखणे कठीण. भगवंताचे चतुर्भुज ओळखणे त्यापेक्षा खूप सुलभ आहे. संत ओळखण्याची लक्षणे कोणती? संतांचे अंतरंग ओळखावे. संत माणसासारखाच माणूस दिसतो, तो माणसासारखाच वागतो, पण मनाने तो सदैव आनंदरूप आणि समाधानी असतो. 24 तास त्याचे नामाचे अनुसंधान चालू असते. संत दर्शनाने आपली वासना क्षीण होते. संतांचे मन भगवत पदी सहजच असते. तशी आपली स्थिती झाली तर ती संत कृपा होय. कोणत्याही परिस्थितीत अनुसंधान कसे टिकवून ठेवावे हे संतांपाशी शिकावे. संतसंगामुळे आपल्या मनात भगवंताबद्दल प्रेम निर्माण होते. भगवंत भेटीची तळमळ लागते. आपण अंतर्मुख होतो आणि नामात रंगून जातो. म्हणून संतांचे बाह्यरूप पाहू नये. त्यांचा रंग, नाक, डोळे, वय, जात, लौकिक शिक्षण, कुळ, घर, नातेवाईक, सांपत्तिक स्थिती इत्यादी न पाहता संतसंगतीने आपल्या अंतरंगात काय बदल झाला हे पाहावे. आपली वासना क्षीण झाली का? आपला आचार, विचार, उच्चार यात एकवाक्यता आली का? परद्रव्याची अभिलाषा गेली का? परदारा रखुमाई समान वाटते का? परनिंदा टाळली जाते का? असा आपल्या अंतरंगाचा शोध घेऊन संत ओळखावा. मग संतचरणी विश्वास बसेल आणि संत कृपेने भगवंत जोडला जाईल. एखादा निष्णात डॉक्टर ऑपरेशन करून आपल्याला आरोग्य देतो.
ऑपरेशनचे ज्ञान आपल्याला नसले तरी चालते, ते ज्ञान डॉक्टरला असते. त्याप्रमाणे आत्मज्ञान संतांना असते. त्यांच्या आत्मज्ञानाने आपल्यासारख्या भवव्याधीग्रस्त अज्ञानी जीवांचा ते उद्धार करतात. पण त्यासाठी संत ओळखावा, त्यांच्या चरणी विश्वास ठेवावा आणि भगवंत जोडावा. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.